नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीत आपला वेगळा ठसा उमटवणारा झपाटलेला चित्रपटाचा आता तिसरा भाग येणार आहे. निर्माते दिग्दर्शक महेश कोठारे यांनी काही दिवसांपूर्वी चित्रपटाची घोषणा केली होती. त्यानंतर आता zapatlela three मध्ये काय नवीन असणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. या चित्रपटात दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे दिसण्याची शक्यता आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ही किमया साधली जाणार असल्याची चर्चा आहे. झपाटलेला चित्रपट हा एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यानंतर जवळपास वीस वर्षांनंतर दोन हजार तेरामध्ये झपाटलेला टू रिलीज झाला. या चित्रपटासाठी थ्री डी तंत्रज्ञान वापरण्यात आले होते. zapatlela three चित्रपटाच्या निर्मितीच्या हालचालींना वेग आला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लक्ष्मीकांत बेर्डे पडद्यावर दिसणार आहेत. निर्माते दिग्दर्शक महेश कोठारे यांनी नुकतंच एका कार्यक्रमात याबाबतचे सुतोवाच केले असल्याचे वृत्त महाराष्ट्र टाइम्सने दिले. या चित्रपटाच्या निर्मितीचे काम सुरू झाले असून लक्ष्मीकांत बेर्डेंचे पात्र पुन्हा पडद्यावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले असल्याचे त्यांनी सांगितले. मित्रांनो, आमिर खान नुकताच the great Indian Kapil शोमध्ये दिसला होता. शोमध्ये त्याने त्याच्या आयुष्यातील अनेक किस्से सांगितले. प्रेक्षकांमध्ये बसलेल्या एका व्यक्तीने आमिरला विचारले की तो शाहरुख सलमानसोबत कधी चित्रपट करणार आहे. यावर आमिर म्हणाला, माझ्या मनात जे होते ते तुम्ही काढून घेतले. काही दिवसांपूर्वी मी याबाबत शाहरुख आणि सलमानशी बोललो होतो. मी सलमान शाहरुखला सांगितले की आपण एक चित्रपट केला पाहिजे. आम्ही एकत्र चित्रपट केला नाही तर ते आमच्या चाहत्यांसाठी चुकीचे ठरेल. आमिर म्हणाला, आम्ही तिघेही चित्रपट करायला तयार आहोत, फक्त एका चांगल्या कथेची वाट पाहतोय. त्यांनी सांगितले की अलीकडे सलमान त्याच्या घरी आला होता. या एपिसोडमध्ये आमिर जी जीन्स घालत आहे ती जीन्स सलमानने त्याच्यासाठी आणली होती. तो म्हणाला की सलमान अनेकदा त्याच्यासाठी कपडे आणतो. तर सलमान, शाहरुख, आमिर यांच्या एकत्रित चित्रपटाची तुम्ही सुद्धा वाट पाहत आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर बघूया पुढील अपडेट. अभिनेत्री bhumi pednekar आपल्या अतरंगी ड्रेसिंग स्टाईलमुळे चर्चेत असते. आपल्या बोल्ड आणि हटके ड्रेसने तिने चाहत्यांचे लक्ष वेधून घेतलं आहे. भूमी पेडणेकरने एका पुरस्कार सोहळ्यात हजेरी लावली होती. आपल्या हटके ड्रेसने तिने उपस्थितीत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. भूमी पेडणेकरचा ड्रेस काही चाहत्यांना पसंतीस उतरलेला नाही. नेटकरी तिला ट्रोल करताना दिसून येत आहेत. तिची तुलना हटके फॅशन कायम चर्चेत असणाऱ्या उर्फी जावेदसोबत करण्यात येत आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीसच्या सत्तेचाळीसव्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सचा कोलकाता नाईट रायडर्सने सात गडी राखून पराभव केला. कोलकाता नाईट रायडर्स ही शाहरुख खानची टीम आहे. स्टार स्पोर्ट्सशी संवाद साधताना शाहरुख दिल्ली कॅपिटल्सचा कर्णधार ऋषभ पंतबद्दल बोलला. तो म्हणाला, पंत माझ्या मुलासारखा आहे. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये जेव्हा ऋषभचा कार अपघात झाला तेव्हा मी खूप घाबरलो होतो. शाहरुख म्हणाला, ऋषभ चॅम्पियन आहे, मी त्याला शुभेच्छा देतो. मला आशा आहे की त्याचा गुडघा पूर्णपणे बरा होईल. पहिल्या मॅचमध्ये सुद्धा मी त्याला उठू नकोस म्हणत होतो. मी त्याला विचारत होतो, तू ठीक आहेस ना? कारण अपघातानंतर मी त्याला पाहिले नव्हते. त्यामुळे तो परतला आहे आणि चांगला खेळत आहे याचा मला आनंद आहे. आशा आहे की तो चांगला खेळ करत राहील. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अभिनेत्री रश्मिका मंदानाचा एक डीपफेक व्हिडिओ व्हायरल झाला होता. डीपफेक व्हिडिओ प्रकरणी दिल्ली पोलिसांनी आरोपीला अटक केली होती. मिळालेल्या माहितीनुसार डीपफेक व्हिडिओ प्रकरणाचा तपास करणाऱ्या दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलच्या I F S O टीमने मुंबईत रश्मिकाचा जबाब नोंदविला आहे. दिल्ली पोलिसांच्या I F S O cyber crime युनिटने चोवीस वर्षीय अभियंता इमानी नवीनला आंध्र प्रदेशमधून अटक केली होती.
रश्मिकाचा डीपफेक याच व्यक्तीने तयार केला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी इमानी नवीन हा रश्मिका मंदानाचे फॅनपेज चालवायचा. पण रश्मिका मंदानाचे फॅनपेज दीड वर्ष चालवल्यानंतरही त्याचे केवळ नव्वद हजार फॉलोअर्स होते, जे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर वाढून एक लाख पन्नास हजार झाले. हा खोटा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश अभिनेत्रीला इजा पोहोचवण्याचा नव्हता. आरोपीला मेटा मॉनिटायझेशनद्वारे पैसे कमवायचे होते आणि आपले फॉलोअर्स वाढवायचे होते. त्यामुळे त्याने यूट्यूब चॅनलवरून व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स घेतला आणि रश्मिका मंदानाचा डीपफेक व्हिडिओ तयार केला होता. मित्रांनो, Ranbir Kapoor Indian Super League football संघ मुंबई सिटी एफ सीचा सहमालक आहे. सोमवारी त्याच्या संघाने एफ सी गोवाचा पराभव करून अंतिम फेरी गाठली. सामन्यादरम्यान रणबीर आणि आलिया त्यांच्या टीमला सपोर्ट करण्यासाठी आले होते. सामन्यानंतर रणबीर पत्नी आलियासह सर्व खेळाडूंना भेटताना दिसला. या जोडप्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यावेळी रणबीर पांढरा टी शर्ट, ग्रे जॉगर्स आणि पांढरे स्पोर्ट्स शूज घातलेला दिसला. रणबीर आणि आलिया आपल्या टीमच्या विजयाने खूप खुश दिसत होते. विजयानंतर रणबीर हातात संघाचा टी शर्ट घेऊन मैदानात फिरताना दिसला. शेवटी अभिनेत्याने सर्व खेळाडूंना मिठी मारली आणि विजयासाठी सर्वांचे अभिनंदन केले. रणबीरच्या प्रोजेक्ट्सबद्दल बोलायचे झाले तर आता तो दिग्दर्शक नितेश तिवारीच्या रामायणमध्ये रामाची भूमिका साकारणार आहे. चित्रपटाची शूटिंग सुद्धा सुरू झाली आहे. मित्रांनो, अभिनेते dharmendra गेल्या अनेक वर्षांपासून बॉलिवूड आणि चाहत्यांच्या मनावर राज्य करत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून dharmendra चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असतात. आता देखील मध्यरात्री dharmendra यांनी स्वतःचा एक फोटो पोस्ट केला आहे. सध्या त्यांचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. फोटोमध्ये dharmendra एका ट्रॅक्टरवर बसले आहेत. ट्रॅक्टरवर बसून फोटो पोस्ट करत dharmendra यांनी चाहत्यांसोबत दोन बातम्या शेअर केल्या आहेत. दुसरी बातमी जाणून तुम्ही देखील आनंदी व्हाल. dharmendra फोटो पोस्ट करत कॅप्शनमध्ये लिहितात, मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने आणि देवाच्या कृपेने मी माझ्या शेतीमध्ये व्यस्त आहे. तुम्हाला सर्वांना खूप प्रेम. हा ट्रॅक्टर राजकोटच्या एका चाहत्याने भेट म्हणून दिला आहे. पुढे dharmendra यांनी त्यांच्या आगामी सिनेमाबद्दल सांगितलं आहे. dharmendra लवकरच श्रीराम राघवन यांच्या एकवीस सिनेमाच्या माध्यमातून चाहत्यांच्या भेटीस येणार आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. जागतिक स्तरावर सौंदर्य स्पर्धेत मोठा मान असलेल्या the global beauty अवॉर्ड्समध्ये मराठी मोहर उमटली आहे. मूळच्या अकोल्याची मात्र आता अमेरिकन नागरिक असलेल्या gargi khode या सतरा वर्षीय सौंदर्यवतीने मोस्ट फोटोजेनिक फेस गटात विजेतेपद पटकावलं आहे. अमेरिकेतील वॉशिंग्टन राज्यातल्या स्नोकोलिम शहरात रविवारी ही स्पर्धा पार पडली. अंतिम फेरीतील एकूण अकरा सौंदर्यवतीमधून तिची निवड झाली आहे. याआधी चारशे सौंदर्यवतींमधून अकरा जणींची अंतिम फेरीकरता निवड करण्यात आली होती. दोन हजार बावीसमध्ये तिला मिस रेडमंड वॉशिंग्टन युनायटेड स्टेट्सचा किताब मिळाला होता. या किताबातून तिने आपल्या भविष्यातील यशाची पायाभरणी केली. दोन हजार तेवीसमध्ये तिने मेनका सोनी यांच्या एम्पॉवरिंग नॉन प्रॉफिट संस्थेद्वारे आयोजित केलेल्या Miss Teen Global Asia India दोन हजार तेवीस हा किताब जिंकला. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.